नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कापण्या. तर एकदम खुसखुशीत अशा ह्या कापण्या होतात. बऱ्याचदा काय होतं की एकतर कापण्या एकदम कडक तरी होतात, नाहीतर मग एकदम सॉफ्ट पडतात आणि मग वातट अशा चावल्या जात नाहीत अशा होतात. तर तसं होऊ नये त्याच्यासाठी मी तुम्हाला शेअर करते माझ्या पद्धतीने केलेल्या कापण्या. तर इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे 2 चमचे बेसन पीठ, त्यामध्ये सुंठ टाकायचे खिसून, थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्यानंतर तेल टाकते आहे. तर इकडे मी तेलाच्या भांड्यात ज्या आपण पळ्या ठेवतो तशा 2 पळ्या तेल टाकलेले. अशी पळी नसेल तर पोह्याचे जे पोहे खायचे चमचे असतात ना, ते 4 चमचे तेल तुम्ही वापरू शकता. तेल चांगलं चोळून घ्या पिठाला. छान असं चोळल्यानंतर आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि आता गुळाचं पाणी करायचं आहे. तर इकडे 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपण पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्या वाटीने मोजूनच पाणी टाका. पाऊण वाटी मी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं असं विरघळला गूळ, म्हणजे आपल्याला याचा पाक नाही करायचा, गूळ विरघळवून घ्यायचा आहे. विरघळला की गॅस बंद करायचा आणि हे पाणी जे आहे गुळाचं गुळवणी ते थंड झाल्यानंतर पिठामध्ये ओतायचे. पूर्णपणे थंड करून घ्या आणि नंतर पिठामध्ये ओता आणि नंतर ते व्यवस्थित मिक्स करा. छान असं घट्ट पीठ मळून घ्या. जर थोडंसं सैलसर झालं, तुम्हाला असं वाटलं की पाणी जास्त झालेलं आहे, तर तुम्ही वरून गव्हाचं पीठ ॲड करू शकता. पण आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये असं होत नाही. मी तुम्हाला सांगेनच किती प्रमाण घेतलेलं आहे पिठाचं. तर इकडे बघा मस्त असं मळून झालेलं आहे, सॉफ्ट असं मळल्यानंतर अर्धा तास भिजत ठेवायचं. आता सांगते आहे तुम्हाला की ज्या वाट्याने आपण गूळ घेतला ना त्याच 2.5 वाट्या पीठ घेतलेलं मी गव्हाचं. 2.5 वाट्या गव्हाच्या पिठाला 1 वाटी गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. ज्या वाटीने तुम्ही गूळ घेणार आहात त्याच वाटीनं पीठ घ्या, म्हणजे कापण्या गोड होतात, व्यवस्थित टेस्टला लागतात. आणि अर्धा तास पीठ भिजल्यानंतर मी लाटायला घेते. तर लाटताना एकदम पातळ लाटायचं नाही किंवा एकदम जाड नाही, या प्रकारे तुम्हाला दाखवते त्या प्रकारे लाटून घ्यायची पारी. वरून खसखस टाकायची आहे आणि खसखस व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट व्हावं त्याच्यासाठी मी बेलण्याने परत एकदा वरून असं लाटून घेते आहे. तर आता आपल्याला कट करायचं आहे. जसं आपण शंकरपाळ्या करतो की नाही, अगदी सेम तसंच कट करून घ्यायचं. फक्त शंकरपाळ्या आपण छोट्या आकारांमध्ये करतो आणि ह्या ज्या आहेत त्या मोठ्या आकारांमध्ये कापण्या असतात. तर या प्रकारे मी कट करते आहे.
एकदम सोपी आहे पद्धत बनवायची कापणी, फक्त व्यवस्थित ते तळण्याची पद्धत किंवा मळण्याची पद्धत कशी आहे त्याच्यावरती आपल्या कापण्या कडक किंवा सॉफ्ट अशा होत असतात. तर इकडे मी तुम्हाला सांगितलं की पिठामध्ये तेल व्यवस्थित जर तुम्ही चोळून घेतलं तर कापण्या खुसखुशीत व्हायला मदत होते. अजून तळण्याची पण पद्धत मी तुम्हाला सांगेन की आता इकडे बघा, आपण सगळ्या अशा करून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्या तळायच्या आहेत. तर तुम्ही बघितलं जास्त जाड नाही आहे किंवा जास्त पातळ नाही आहे. तळत असताना लक्षात ठेवा की गॅस फुल ठेवायचा नाही आहे किंवा जास्त कमीही ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅस ठेवा. फुल ठेवल्यात तर वरून लगेच त्याचा कलर बदलेल, आतमधून कच्च्या राहतील आणि कमी गॅस ठेवला तर त्या खूप कडक होतात एकदम आणि गूळ पण वितळला जातो, त्याच्यामुळे जास्तच कडक लागतात. तर मीडियम गॅसवरती असा कलर बदलेपर्यंत तुम्ही तळून घ्या, त्यामुळे त्या आतमधून खुसखुशीत होतात, वरूनसुद्धा छान असा कलर येतो, कडकसुद्धा होत नाहीत किंवा पटकन फास्ट भाजल्यामुळे सुरुवातीला कडक, नंतर काढल्यानंतर सॉफ्ट होणं असाही प्रकार होत नाही. त्यामुळे तुम्ही मीडियम गॅसवरती तळा, छान अशा कापण्या होतात. तर बघितलं मस्त असा कलर आलेला आहे आणि खुसखुशीत होत आहेत, हे तुम्हाला दिसतंच आहे, काप पडलेले आहेत असे मध्ये मध्ये. तर इकडे बघा, मी सगळ्या अशा तळून घेतलेल्या आहेत कापण्या, छान कलर आलेला आहे, मस्त दिसत आहेत. आणि बिस्किटांपेक्षा मुलांना कापण्याच करून द्या चहाबरोबर तर मस्त लागतात, पण अशाही खायला खूप छान लागतात. सर्व कापण्या अशा तळून झाल्या की पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि नंतरच हवा बंद अशा डब्यामध्ये भरून ठेवा. त्यामुळे त्या 8 ते 10 दिवस छान टिकतात. मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. एकदा नक्की ट्राय करा. आवडले असेल रेसिपी तर लाईक करायला विसरू नका.